सरपंच सरावली. त्यानंतर चंद्रकांत रंधा, पौर्णिमाताई यांचं स्वागत आहे. कमलाकरजी दळवी, चंद्रकांत रंधा, रिकी रत्नाकर, प्रकाशजी सांबर यांनी पुढे यायचे. संघटक आहेत शिवसेना उबाठा गटाचे, ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. धनंजय खेडकर उपनगराध्यक्ष काँग्रेसचे पदाधिकारी होते. कमलाकरजी कमलाकरजी भोरे माजी सभापती पंचायत समिती जव्हार, भावनाताई धोडी सरपंच, अशोक तल्ला उपसरपंच, या नीताताई धामोडे, गीताताई धामोडे यांचं देखील माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यांनी देखील प्रवेशासाठी पुढे यायचं आहे. आदरणीय रविभाऊंच्या उपस्थितीमध्ये या प्रकाशजी धोंडवा यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. खरं तर खूप मोठी लिस्ट आहे, या सर्वांचा पक्षप्रवेश रविभाऊंच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आपण प्राथमिक स्वरूपामध्ये हे पक्षप्रवेश घेतलेले आहेत. आज जवळपास दहा जिल्हा परिषद सदस्य, बावन्न, पंचावन्न, चोपन्न सरपंच आणि माजी उपसरपंच, एकशे तेवीस ग्रामपंचायत सदस्य, जवळपास दोन हजारहून अधिक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे. या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. यानंतर मी आदरणीय प्रकाशजी निकम यांना विनंती करतो की त्यांनी या पक्षप्रवेशाप्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित आदरणीय माझे मित्र आणि माझ्यावर प्रचंड प्रेम करणारं असं नेतृत्व, या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना जाणणारा, गरिबांना मानणारा, शेतकऱ्यांची जाण असणारा आणि प्रत्येक खेड्यापर्यंत पोहोचणारा असे आमचे रविदादा यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजूया. त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं आमच्या जिल्ह्यामध्ये जे भारतीय जनता पार्टीचं वारूळ आज सर्व तालुक्या तालुक्यामध्ये पोहोचणार पोहोचवून पोहोचवणारे आमचे भरतभाई यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजू वाजूया. उपस्थित मंच, माझ्या समेत आलेले सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, माझे हितचिंतक, कार्यकर्ते, या ठिकाणी माझा प्रवेश झाला म्हणजे तुमचा प्रवेश झाला असं मी ग्राह्य धरतो. काही जे सरपंच आहेत त्यांचा प्रवेश आपण करूयात. या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून साहेब गाडी अडकलेली होती माझी, आता येताना पण गाडी अडकली पाच सहा तास. हे येता येता एवढी भीती वाटायची आजचाही रद्द होतो का काय. भरतभाई पण तेवढेच काळजी करायचे आणि सर पण तेवढे काळजी करायचे. चला तू आल्यापासून एक उटी दोन उटी, आता दीडचा बाराचा प्रवेश, दीडला, दीडचा तीनला, तीनचा चारला, चारचा साडेपाचला, गमछा पडला आणि जीवात जीव आला. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा विचार मला कधीच शिवला होता, मात्र चव्हाण साहेबांनी तो होऊ दिला नाही असं मला वाटतं. कारण त्यावेळेस मी एका पक्षात होतो. त्यानंतर मी विधानसभेची निवडणूक दोन हजार चौदाची लढलो, काही कमी मतांनी पडलो. साहेब, मी ग्रामपंचायत सदस्यापासून दोन हजार पासून या सभागृहात आहे. ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, मोखाड्याचा दोनदा सभापती होण्याचा बहुमान मिळाला. माझ्या सौभाग्यवती यांना तीनदा त्यांना सुद्धा बहुमान मिळाला. मी दोनदा जिल्हा परिषद सदस्य झाले, माझी पत्नी जिल्हा परिषद सदस्य झाली. नगरपंचायतीवर एक हाती सत्ता ठेवली, पंचायत समितीवर दोन हजार पासून तर आतापर्यंत सत्ता ठेवली. या ठिकाणी मी पक्ष नेतृत्व किंवा कुठल्याही पक्षाला कंटाळून पार्टी सोडलेली नाही. मला खऱ्या अर्थाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, अमितजी शहा असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी जो एक सुजलाम सुफलाम महाराष्ट्र घडवण्याचा एक संकल्प हाती घेतलेला आहे. आणि मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की मी विधानसभा ही लढल्यानंतर अपक्ष म्हणून माझं निलंबन झालं होतं. मी कुठल्याही पार्टीशी संलग्न नव्हतो. आज पक्षप्रवेश करत असताना माझं निलंबन झालं होतं, माझं निलंबन कमी केलेलं नव्हतं. आज मी जो पक्षप्रवेश करतोय तो एक जनतेच्या आशीर्वादाने आणि अपक्ष म्हणून आज पक्षप्रवेश या ठिकाणी करतोय असं सांग हे अभिमानाने सांगत असताना ज्यावेळेस मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो त्यावेळेस माझी आणि चव्हाण साहेबांची एक आगळी वेगळी आणि घट्ट मैत्री झाली. लोकांनी ज्या दिवशी साहेब प्रदेश अध्यक्ष झाले, प्रदेश कार्याध्यक्ष झाले, तेव्हाच लोकांना असं वाटलं का आज निकम भारत भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार. त्याच्यानंतर अनेक तारखा गेल्या, शेवटी मीच कंटाळलो, मीच वैतागतो. मी अनिकेतला खूप त्रास द्यायचो, भरतभाईंना त्रास द्यायचो, साहेबांना त्रास द्यायचो. आणि खऱ्या अर्थाने प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जे महाराष्ट्रभर आज ना भूतो ना भविष्यतो अशा पद्धतीने जे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतात ते आदरणीय देवेंद्रीच्या विचारामुळे, मोदींच्या विचारामुळे. आणि चव्हाण साहेबांचं पालघरवर तर प्रेम आहे, ते पालघरचेच आहेत असं आम्ही मानतो. काम करण्याची एक प्रचंड शक्ती असणारा हा नेता आणि सगळ्यात महत्वाचं मी बघितलेला आणि कार्यकर्त्याला ओळखणारा या महाराष्ट्रातील एक कणखर नेता कोण असेल तर त्याचं नाव रवींद्र चव्हाण आहे. कार्यकर्त्याला बळ देणारा, कार्यकर्त्याला पुढे घेऊन जाणारा, कार्यकर्त्याच्या पाठीवर थाप मारणारा असा हा नेता आणि त्याचं नेतृत्व मला भावलं. मी फक्त आणि फक्त म्हणजे कोणाला वाटत असेल चव्हाण साहेबांनी मला शब्द दिला, भरतभाईंनी शब्द दिला, मी कुठलाही शब्द घेतलेला नाही. फक्त एक वाक्य, प्रथम राष्ट्र आणि भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे. कुटुंबात मला चव्हाण साहेबांनी भरतभाई चांगला वाटा द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे खारीचा वाटा देणार नाही, मोठा वाटा देतील अशी डबल अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी माझ्यावर जो विश्वास साहेब आपण दाखवला, मला काम करण्याची संधी द्या. मी कुठलंही पद मागितलेलं नाही. कोणाला वाटत असेल काहीतरी मागितलं नाही, अजिबात नाही. मी फक्त आणि फक्त भरतभाई आणि चव्हाण साहेब आणि माननीय देवेंद्रींच्या विश्वासावर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे असा अभिमानाने सांगू इच्छितो. या ठिकाणी साहेब अनेक माझे सरपंचांनी प्रवेश केलेला आहे, ग्रामपंचायत सदस्यांनी प्रवेश केलेला आहे. खूप काही आपला हात पाठीशी आहे, त्याच्यामुळे मी भिवू नकोस, मी घाबरणार नाही. मला कोणी घाबरवत असेल तर तुम्ही पाठीशी राहाल. परंतु प्रकाश निकम हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मला साहेब शिवसेनेने प्रचंड प्रेम केलं, शिवसेनेने खूप पदं दिली, मात्र विधानसभेनंतर मला पोरकं केलं. विधानसभा निवडणूक लढल्यानंतर ज्या पक्षातून अपक्ष म्हणून मी लढलो त्याच माणसाला पक्षात घेतलं आणि तिथे माझा स्वाभिमान दुखावला, म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे कोणाला याला खिंडार त्याला खिंडार बिलकुल नाही, मी कशाला खिंडार पडले नाही. जे मनापासून कार्यकर्ता, जो कार्यकर्ता मनापासून आलेला आहे त्याच कार्यकर्त्याला मी बरोबर आणलेला आहे. आणि चव्हाण साहेब, मी नम्रपणे विनम्रपणे सांगू इच्छितो की आमचे भरतभाई सुद्धा प्रचंड काम करणारा माणूस आहे आणि जिल्हा अध्यक्ष कसा असावा तर तो भरत राजपूत सारखा असावा. म्हणजे जुना नवा हा कुठलाही वाद न करता ज्या मा ज्या माणसाला मानाने सन्मानाने बोलवायचं त्याला मानाने सन्मानाने बोलवतात आणि पक्षवाढीसाठी पक्षवाढीसाठी अहोरात्र प्रयत्न करणारा असा आमचा जिल्हा अध्यक्ष आहे. साहेब, याचा पण पुढे कुठेतरी विचार करावा असंही तुम्हाला नमूद सांगतो. माझा विचार करण्यापेक्षा त्यांचा विचार करा, माझा नंतर विचार करा. त्यांचा तर सेकंड टर्म देऊन तुम्ही विचार केलेलाच आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा जे जे ज्यांनी ज्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांना कुठेही भारतीय जनता पार्टी वारेवर सोडणार नाही, मला सुद्धा वारेवर सोडणार नाही. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जो प्रवेश केलेला आहे, चव्हाण साहेब असो, राजपूत साहेब असो, आमच्या मोखाड्याचे तालुका अध्यक्ष मिलिंदजी झोले असो, संतोष चोथे असो, विठ्ठल चोथे असो, त्याचप्रमाणे आमचे रघुकाका डिंगोरे असो, जव्हारचे कुणाल उदावंत असो, विठ्ठल थेतले असो, सगळ्यात महत्वाचं की आत्ताही या वयात कोणाला असं वाटत असेल की याही वयात तारुण्याला लाजवेल असे काम करणारे आमच्या बापजी सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, खरंच जोरदार टाळ्या वाजवा. पक्ष संघटनेसाठी कधी किंवा रात्री अपरात्री पक्षाचं कुठलंही काम असो, सरांना वरून प्रदेशावरून फोन येवो, कुठून येवो, काय येवो नाही येवो, हा माणूस एकटा ड्रायव्हरा बरोबर अगदी आमच्या आशाच्या टोकापर्यंत तर कुडवा करवळी कुठेही ज्या ठिकाणी फोन केला त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही आमच्याकडे येऊ नका, मीच तुमच्याकडे येतो. अशा प्रकारे बाबजी सरांचं सुद्धा कार्य आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा साहेब, मला तुमच्या कुटुंबात सामील केल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे आणि पुढे काम करण्याची संधी द्याल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर मी आपले जिल्हाध्यक्ष भरतजी राजपूत यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांनी हात वरती करा आणि एकदा जोरात सांगा, भारत माता की. आज पालघर जिल्ह्याचा प्रवेश होतोय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेबच्या माध्यमातून आणि साहेब आपण प्रवेश तलासरीपासून सुरू केलाय. तलासरीला सुधीर ओझरे त्यांनी प्रवेश घेतला, त्याच्या बहुसंख्य कार्यकर्ता आले पण इकडे येऊ शकले नाही तरी पण दोनशे एक कार्यकर्ता घेऊन आले. त्याच्यानंतर आपला प्रकाश सांबर ते घरात घर वापसी झाली त्यांची. नंतर माजी जिल्हा परिषद सदस्य गीता दामोडे, त्याच्यानंतर डहाणूमध्ये साहेब कमीत कमी दहा सरपंच लोकांनी प्रवेश घेतला प्रत्येक गटामध्ये. त्याच्यानंतर बोईसरचे सरवलीचे मोठे ग्रामपंचायत आनंद धोडी, त्याच्यानंतर आपलं बाबलीन सिरगावचे, त्याच्यानंतर आपलं विवेक वडे त्यांच्या आजूबाजूच्या एरियाचेही सरपंच लोकांनी बहुतेक प्रवेश घेतलेला आहे. त्याच्यानंतर पालघरमध्ये साहेब नगरसेवक माजी नगराध्यक्ष कमलाकर दलवी ते ते दोन हजार चौदाला उमेदवार सुद्धा होते उबाठाचे आणि पाच हजार मतांनी त्यांची सीट पडलेली तेव्हा. त्याच्यानंतर आपलं ब- मोखाडा, जव्हार, विक्रमगड हेतूनही सरिकी आपला बालू रत्नाकर त्यांचे चिरंजीव हे लोकांनी सर्व अ, मा- प्रकाशजी माध्यम प्रकाशजी स- अ, निकमजींच्या माध्यमातून लोकांनी प्रवेश केला आहे आणि बाकीचे सर्व प्रवेश झाले साहेब. प्रवेश करताना हे लोकांना एवढाच विश्वास आहे का तुम्हाला जेव्हा पालकमंत्री आणि जेव्हा तुम्ही जेव्हापासून पालघर जिल्ह्यामध्ये पाय ठेवलाय साहेब, तुमच्यावरच प्रेम करणारे कार्यकर्ता आहेत, त्याच्याशिवाय दुसऱ्याला कोण चव्हाण साहेब शिवाय दुसरं दिसतच नाही. आणि निकम साहेबांना सांग निकम साहेबांनी सांगितलं का भले प्र- प्रवेश होईल तर चव्हाण साहेबकडे जाऊ, पाऊस असेल काय असेल आपण तिथे पोचायचंच आहे. आणि साहेब आम्ही ठरवलेलं की दोन वार रात्री दोन पण वाजले समजा इथे प्रवेश नाही झाला तर डोंबिवलीला गाडी घेऊ आम्ही सर्व. हा हा ठरवलं. तर हे चव्हाण साहेबनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घडवलं, चव्हाण साहेबनी मला घडवलं. बाकी माझा स्वभाव असा आहे की मी दुसऱ्यांदा जिल्ह्यात होऊ शकत नाही. तर माझ्या चव्हाण साहेबनी जे विश्वास टाकलं दुसरींदा, तर खरोखर माझी रिस्पॉन्सिबिलिटी वाढलेली आहे साहेब. ही जे पक्षप्रवेश आता होतोय ह्याच्यापेक्षा दहा पटीने आम्ही गाडीमध्येच नक्की करून आलोय साहेब. दुसरा प्रवेश पण तयार आहेत, कमीत कमी पालघरला ते पाच हजार लोकांचा प्रवेश होणार आहे साहेब सर्व पक्षातून. तर माझी विनंती अशी असेल की दुसरींदा साहेब पालघर जिल्ह्यामध्ये आम्हाला वेळ द्या. आणि जसं निकम साहेबांनी सांगितलं का चव्हाण साहेबला बघून मी पक्षप्रवेश करतोय, चव्हाण साहेबला बघूनच आमचा जिल्हा साहेब आजपर्यंत टिकून राहिलेला आहे. खरोखर सांगतो साहेब मी, तुम्हाला बघूनच जिल्हा टिकून राहिलेला. बाकी आम- आमच्यावर आम्हाला असं वाटतच नाही का आजूबाजूला फक्त आम्हाला चव्हाण साहेब दिसतात आणि प्रत्येक कार्यकर्त्याला चव्हाण साहेब. खरं आहे का खोटं आहे? हा हात वरती करून सांगा, कोणी दिसतो का चव्हाण साहेब सोडून? हा हा ते आहेत ना. नाही, आम्हाला सर्व मोदीजी, देवेंद्रजी, चव्हाण साहेब आहेत माझ्यासाठी. आणि जसं निकम साहेबांनी सांगितलं, बाबजी सर साहेब पक्षाचं काम करतात, इथे तिथे फिरतात, शेवटच्या टोक्यापर्यंत जातात. तर साहेब पालघर जिल्हा आता मला वाटते स्ट्रॉंग झालेला आहे. दुसरा कोणता जिल्हा कम कमी असेल तिथे पाठवा त्यांना प्रचार करायला. साहेब असाच आशीर्वाद जिल्ह्यावर ठेवा. आणि साहेब लहान सहान अं, काम पण असेल तर आम्ही करतोच आहे, मोठे काम असेल तर तुम्ही नेहमी आम्हाला सपोर्ट केलाय प्रत्येक कामामध्ये. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला हे तुम्हाला आश्वासन देतो का चव्हाण साहेबच्या माध्यमातून जे पक्ष कधी प्र- मागेही प्रवेश झाला, आताही प्रवेश झाले, ते कधीच त्यांना दुखावणार नाही. आणि जसं तुम्ही निकम साहेब बोलले की मला सांभाळून घ्या आणि वाटा खारीच्या वाटाने मोठा वाटा द्या, चव्हाण साहेब शंभर टक्के तुम्हाला मोठा वाटा देतील, म्हणून तुम्हाला चव्हाण साहेबांनी घेतलेला आहे. तुमचं राहिलेलं स्वप्न चव्हाण साहेब पूर्ण करतील. आणि आपले खासदार सावरा साहेब ते इथे उपस्थित नाही कारण पार्लमेंट सुरू आहेत. आणि आपले स्त- विक्रमगडचे आमदार हरिश्चंद्र भोये साहेब ते त्यांच्या कमिटी आदिवासी कमिटी दौऱ्यावर गेलेले आहेत, म्हणून हे दोन लोक आले नाहीत. तर गैरसमज करू नका की खासदार आमदार इकडे नाहीत. आणि इकडे तालुका अ, मिलिंद झोले कुठे आहेत? हा मागे आहेत, हे मुखाडाचे आहेत, तिथे तालुका अध्यक्ष आहेत, हे आलेले आहेत. आणि बाकीचे लोक बाहेर आहेत म्हणून येऊ शकले नाही. आणि सर्वांना इथे थांबतो आणि येणाऱ्या जे पक्षात प्रवेश गेलं घेतलंय त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. येणारा काल फक्त भारतीय जनता पार्टी पालघर जिल्ह्यामध्ये दिसलं पाहिजे. दिसेल ना पालघरला? युती करायची का? हा साहेब, ते आम्हाला तेवढा स्पेस द्या. इलेक्शन नंतर युती करू, पण इलेक्शनच्या अगोदर विनंती आहे की युती करू देऊ नका. संघ तुम्हाला सांगतो साहेब, पस्तीस सीट जिल्हा परिषदची हे भारतीय जनता पार्टी शंभर टक्के येणार साहेब. आणि त्याच्यामध्ये मॅक्झिमम पंचायत समिती सभापती हे भारतीय जनता पार्टीचे बसतील. पालघरचे नगराध्यक्ष साहेब हे भारतीय जनता पार्टीचे बसणार, शंभर टक्के सांगतो साहेब. डहाणू नगर डहाणू नगराध्यक्ष, मोखाडा नगराध्यक्ष, मोखाडा पंचायत समिती सभापती, वाडा पंचायत समिती सभापती हे सर्व भारतीय जनता पार्टीचे येणाऱ्या काल तीन महिन्यामध्ये दिसणार. आणि मी सर्वांना विनंती करतो का हे काल भारतीय जनता पार्टी जे पालघरमध्ये तयार झालेलं आहे हे भविष्यामध्ये असं होणार नाही होणार त्याच्या नाही, पण आता जे आपण केलं ना तर दहा वर्ष भारतीय जनता पार्टीला कोणी घालू शकणार नाही पालघर जिल्ह्यामध्ये. सर्वांना इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मगाशी मी थोडंसं माफ करा, माझ्यावर समेत आलेले माजी सभापती चंद्रकांत रंधा, कमलाकर भोरे आणि खास करून की युवकाचं आकर्ष आकर्षण आणि पालघर जिल्ह्याचे माजी युवा सेना अध्यक्ष रिकी रत्नाकर उर्फ राकेश याचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या समेत आलेले सर्व चार पाच सरपंच आणि माझ्या समेत आलेले बारा सरपंच, उपसरपंच त्यांचं सुद्धा मनापासून, सगळ्यांची मी नावं घेत नाही पण सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो.